डागी कांदा आहे.
366.
बघू शकता डागीची क्वालिटी. किती गेला?
366.
366 रुपये. ठीक आहे. मीडियम माल आहे, गोल्टी मिक्स. बघू शकता क्वालिटी. दादा, भाव का गेले आपले कांदे?
655.
655 रुपये, 655 रुपये. ओके. डागी कांदा आहे छोटा हत्तीमधला. बघू शकता डागीची क्वालिटी. ये डागी का हो गेली?
400 रुपये.
400. ठीक आहे, 400 रुपये. पिकअपमधला माल आहे, 45-60 प्लस आहे. बघू शकता, अवरेज माल आहे. दादा, भाव का गेले आपले कांदे?
750.
750 रुपये, 750 रुपये. रिक्षामधला माल आहे, अवरेज माल बघू शकता.
750 चालले भाऊ, काय करू?
45-60 आहे. हे का भाव गेले? ओ माऊली, कुठे गेले दादा? भाव का गेले भाव? 957 रुपये, 957 रुपये. किती? 750 रुपये. ठीक आहे. रिक्षामधला माल आहे, बघू शकता, आवरेज माल 45-60 प्लस आहे. 750 ना? 750 रुपये. बिस्किट कलर आहे रिक्षामधला, बघू शकता, 45-60 आहे. हे किती गेले? कुठे गेले दादा? जगताप पाटील, भाव का गेले?
75.
775. ठीक आहे, भावपट्टी द्या. 775 रुपये. ओके, पकडा.
कोणतं चॅनल तुमचं?
छोटा हत्तीमधला माल आहे, आवरेज माल बघू शकता. 50 ते 60 प्लस आहे. किती गेला?
970.
970 रुपये. ठीक आहे, 970 रुपये, 970 रुपये. काय परिस्थिती आज बाजारभावाची?
अपुरी डाऊन झाली.
हा.
डाऊन झाली.
आपली काय अपेक्षा होती?
आमच्या अपेक्षा होती 12 13 जायला पाहिजे होता.
1200-1300 रुपये जायला पाहिजे होता. ठीक आहे, मग आता हा
1300 रुपये केला होता, गेला नाही.
बर. बघू शकता, 1275 रुपये. सॉरी, किती?
975.
975.
कोणता चॅनल? आपले कांदे गेले आज 1111.
1111 रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे, बघू शकता, 1111 रुपये गेलेले कलरमध्ये. हो, द्या ना.
1111 रुपये, 50 ते 65 प्लस, 1111 कलरमध्ये. कुठला कांदा कुठला आहे? 1111 रुपये. किती राहिला अजून माल?
मला अजून तीन चार ट्रॅक्टर.
तीन चार टेलर शिल्लक आहे. नाव काय म्हटले?
विठ्ठल नावले.
नावले पाटील आहे. बियाणं कोणतं होतं?
बेना अंबर.
अंबर पाहिजे.
प्रथम एफ.
प्रथम एफचं आहे का?
हा, प्रथम एफ.
ठीक आहे.
बेडवर होते.
1111 रुपये. का भाव गेले? हा, 815. ट्रॅक्टरमधला माल आहे, बघू शकता. 45-60 प्लस आहे आवरेज माल. 815 का? ठीक आहे, 815 रुपये. वैजापूर कांदा मार्केट, दुपार सत्र. ट्रॅक्टरमधला माल आहे, आवरेज माल बघू शकता. 45-60 प्लस आहे. ट्रॅक्टरमधला आहे. किती गेलं दादा हे? 780 का? ठीक आहे, 780 रुपये. रुपये. 1090 रुपये गेले मित्रांनो, बघू शकता. ट्रॅक्टरमधला माल आहे, कलरमध्ये 45-55 प्लस आहे. 1090 ना? कुठला कांदा कुठला आहे?
पानावचा.
पानवचे का? नाव काय म्हटले?
बाबासाहेब सारंगधर तुम्ही.
तुपे पाटील आहेत.
हो, तुम्ही.
1000, 1000 पावती द्या ना. बियाणं कोणतं आहे?
मला वाटतं मुलकूनचं आहे.
हा?
मुलकून, मुलकून.
मुलकोन. ठीक आहे. अजून किती राहील माल?
आहे 125 क्विंटल.
125 क्विंटल अजून शिल्लक आहे. 1090 रुपये.
हा.
ठीक आहे.